Good morning. माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी मयुरी. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? प्रणवी बघा कशी फिरते तिकडं, बघितलं का? नाही की नाही प्रणवी? प्रणवी बाहेर जाऊ नको. आणि आमच्याकडे लाईट नाही, लाईट गेली आहे बघा. काल रात्री एक फेज गेला होता आणि आत्ता सगळीच पूर्ण लाईट गेली आहे. पाणी पण नाही आहे, पाणी संपलं आहे. तरी पण मी माझी कामं पटकन आवरून घेतली. पाणी होतं टाकीमध्ये, माझी आमची टाकी असते, पण टाकीतच पाणी होतं, पण आता संपलं आहे, पाणी सोडावं लागतं. आपलं सब मीटर आहे ना, मग सेपरेट टाकी आहे आमची पाण्याची. ए बाळा इकडे. मग आपलं संपलं की आपलं भरायचं, <clears throat> ते बरं आहे, उगाच भांडणं नको, ते बरं असतं आपलं. आपलं आपलं संपलं की आपलं आपलं भरायचं, किती पण वापरा, किती पण काय भरा करा. आणि मी शक्यतो एक दिवस आड करून पाणी सोडत असते. काय झालं? लाईट नाही पण खूप गरम होते. आणि गावाच्या ठिकाणी आहे ना, मी आत्ता 2 वर्ष राहिले ना, तर 1.5 वर्ष झाले राहिले, पण गावाच्या ठिकाणी उन्हाळ पावसाळ गरमीच्या वेळेस पण कंटिन्यू गरमी होते बाबा. आम्ही पुण्याला होतो ना, पुण्याला एवढं अजिबात गरमी नव्हती, माहीत नाही का, अजिबात गरम नव्हतं होत, एकदम थंड वाटायचं, ब्लँकेट वगैरे घेऊन झोपायचं मी. आणि फरशी बिरशी अशा फरशीवरती पाय ठेवायला होत नाही, इथं फरशी एकदम गरम गरम आहे, अजिबात थंड नाही, काय नाही. कारण थंडीच्या वेळेस पण गरम, फॅन 24 तास फॅन लावायला लागतो असं आहे. आता पाऊस झाला चालू बारीक बारीक, संभव गेला ट्युशनला. चला म्हटलं एक छोटासा ब्लॉग टाकूया, <clears throat> video करूया आपण. तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ करा. आणि आज संध्याकाळ दसरा चालू झाला आहे. आज टॉयलेट बाथरूम स्वच्छ धुवून काढलं आहे मी, म्हणजे दररोज धुतेच, पण आज जरा स्टाईल वगैरे सगळ्या घासल्यावरच्या टॉयलेट बाथरूमच्या. आणि आज म्हटलं संभव आता 3 वाजता सुट्टी होईल शाळेच्या, आज 12 ते 2:50ची शाळा असते. सुट्टी झाली की म्हटलं 1-2 रूमात झाडून घेते वरनं, म्हणजे उद्याला सोपं जाईल भांडी घासायला. फक्त रूम झाडून घेणार आहे आज संध्याकाळी, आणि मग उद्या भांडी घासायला सोपं जाईल, भांडी घासून घेणार उद्या. आणि कसं आता 3 तारखेला आहे दसरा आणि माझा उपवास पण आहे गुरुवार, नाही झेपणार मग. आणि सोमवार मंगळवार आधीमध्ये जमणार नाही, संभवची शाळा आहे म्हटल्यावरती. उद्याचा दिवस आहे, तर उद्या म्हटलं सगळं आज झाडून घेतलं तर उद्या सगळं आवराय भेटेल, म्हणून मी उद्या भांडी घासून घेणार आहे. आणि आज तिन्ही रूम झाडून काढणार आहे, कारण की एकाएकी होत नाही, लहान मुलं आहेत म्हटल्यावरती सगळ्याच गोष्टी एकदा जमत नसतात. एकटा माणूस असलं की काहीतरी करत असतो पटापट पटापट. मुलांचं सगळं खाणं पिणं आणि लहान मुलं असल्यावर म्हणजे अजून बघू शकता. बघा प्रणवी कशी बसली इथं, बघा <laughs> कशा हसते बघा, गोड स्माईल देते, लय भारी माझी क्यूटशी परी आहे बरं काही आहे की नाही. इकडे ये लवकर.
बाबा. ही बघा माझी क्यूटची परी आहे ही, माहिती आहे का? आणि ही माझी क्यूटची परी आहे ना, सकाळी पहाटे 5 वाजता उठते. दादा उठ, मम्मा उठ. घंटागाडी येते आमच्याकडं, त्या उठला ना, उठली नाही. दादा उठ, गाडी आई. दादा उठ, गाई आई. हे की नाही? कशी गाडी ना, गाडी. दादा उठ, गाई आली, उठ दादा, ये दादा उठ, अशी करल. लय माझ्या. आणि खरंच प्रत्येकाला एक एक मुलगी असावी. मुलीचं मोल काय आहे ते खरंच मला समजलं. खरंच म्हणजे खरंच माझी लक्ष्मीच आहे ही, माहिती आहे का? आणि ही सकाळ संध्याकाळ, त्या दिवशी फक्त डोस देऊन आली त्या दिवशी 2 दिवस असे झोपून होते. आम्हाला करमलं नाही अजिबात करमलं नाही की माझा लेकरू अख्ख्या घरात पळतो, मम्मा दादा मारतोय, मम्मा असं करतंय, सगळं नुसतं बोलत असते, एवढं भारी बोलते ना. त्यामुळे लेकरं आपले. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय कर, बाय बाय.